नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वाढीची देखरेख यामध्ये वजन उंचीबाबत दुरुस्ती, त्यात खास करून उंची संदर्भात ज्या काही उंच्या चुकीच्या घेतल्या गेलेल्या असतील त्या 20.9 या व्हर्जननुसार यात बदल करता येणार नाही, परंतु आपल्याला या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 20.9 या व्हर्जननुसार या जून महिन्यामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या उंचीत बदल कसा करायचा आणि तो बदल म्हणजे उंची जी चुकीची उंची घेण्यात आलेली आहे ज्या बालकाची, ती उंची कमी टाकायची आहे आपल्याला, परंतु ती फक्त आपण जून महिन्यातच टाकू शकणार आहोत, नंतर ती उंची आपल्याला टाकता येणार नाही. मैत्रिणींनो, काही मैत्रिणींचं असं सुद्धा म्हणणं असेल की आम्ही व्यवस्थित उंच्या भरलेल्या आहे तर हरकत नाही, परंतु काही ताईंकडून चुकीच्या सुद्धा उंच्या भरण्यात आलेल्या आहे असं त्यांच्या निदर्शनास आल्यामुळेच त्यांनी आपल्याला एक पत्रसुद्धा पाठवलेलं आहे आणि या अपडेटनुसार जून महिन्यामध्ये त्या चुकीच्या उंच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आहे. तर मैत्रिणींनो, आपण बघूया. हे बघा, मी एका बालकाची उंची तुम्हाला इथे भरून दाखवणार आहे. त्या उंचीमध्ये बदल करायचा आहे. वाढीची देखरेख. हे बघा, माझ्या या बालकाची उंची 67.5 आहे आणि वजन 8,900. मी 3 जूनलाच या बालकाचं वजन व उंची भरलेलं आहे, तरीसुद्धा मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्या बालकाची उंची जास्त उंची कमी कशी टाकायची आणि ती टाकता येते की नाही हे दाखवण्यासाठी परत एकदा या बालकाचं वजन उंची मी भरणार आहे. वजन तर नाही, जे वजन आहे तेच वजन मी ठेवणार आहे. तर हे बघा, 66.5 आणि 8.900च वजन मी घेतलेलं आहे. इकडे 3 जूनला मी ज्यावेळेस टाकलं त्यावेळेस या बालकाची उंची 67.5 अशा प्रकारे होती, परंतु मी 66.5. तुमचासुद्धा जास्तीचासुद्धा फरक असू शकतो, कारण जर चुकीची भरल्या गेलेली असेल तर 4-5 सेंटीमीटरने सुद्धा फरक असू शकतो किंवा जो काही असेल तो इथे व्यवस्थित टाकून घ्या. परंतु कसं मैत्रिणींनो, जर आज आपण हा उंचीचा बदल केला नाही तर तो नंतर आपल्याला कधीही करता येणार नाही, त्यामुळे तो बदल आपण इथे आज करून घ्यायचाच आहे. ज्या चुकीच्या उंच्या भरण्यात आलेल्या आहे फक्त त्याच उंच्यांची दुरुस्ती आपल्याला इथे करायची आहे. हे बघा, सबमिट याला क्लिक केल्याच्या नंतर मी या बालकाची उंची भरलेली आहे आणि परत एकदा तुम्हाला दाखवून देते. परत एकदा आपण वाढीची देखरेख यामध्ये जाऊया. यात गेल्याच्या नंतर हे बघा, उंची 66.5 या बालकाची 3 जूनला मी उंची भरलेली होती 67.5 आणि इथे मी 66.5 भरली आणि ती सेवसुद्धा झालेली आहे, म्हणजेच वाढीच्या देखरेखमध्ये ते आता दिसत आहेत. अशा प्रकारे जर चुकीच्या उंच्या भरण्यात आलेल्या असतील तर त्या व्यवस्थित उंच्या या ॲप्लिकेशनमध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे, कारण नंतर त्या उंच्या टाकता येणार नाही आणि आपली चुकीची माहितीच आपल्या रेकॉर्डला ती दिसेल आणि शासनालासुद्धा वरती त्या बालकाच्या पोषणाविषयी अचूक माहिती वरती आपली जाणार नाही. तर धन्यवाद मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो.